लग्न ठरलं? Thanks to Marathi Matrimony.
लग्न म्हणजे मराठी मॅट्रिमनी. विश्वासाची सव्वीस वर्ष, लाखो सुखी दाम्पत्य. डाउनलोड करा मराठी मॅट्रिमनी.
निवडणुकीच्या वेळी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा होती, मात्र आता ज्यावेळी विरोधी पक्ष नेता बसवण्याची वेळ आलेली आहे, काय नेमकं चालू आहे? कारण की आपल्याकडे सर्वाधिक जास्त नगरसेवक, बारा नगरसेवकांची संख्या आहे. आपली काय तयारी आहे विरोधी पक्ष नेता बसवण्याची?
आमचा बाराचा गट स्थापन झालेला आहे. तसंच अजित पवारांचा जो पक्ष होता त्यांचा नऊचा गट आहे, एम आय एमचा पाचचा गट आहे. तर माझ्या मते गट स्थापन झाल्यानंतर सर्वात मोठा पक्ष हा आमचा असल्यामुळे विरोधी पक्षनेता हा आमच्या पक्षाचाच असेल हे मी गृहीत धरतोय.
काल नजीब मुल्ला यांनी एक प्रकारे सांगितलं की आम्ही गट स्थापन करण्याचा, त्याच्यानंतर आता विरोधी पक्षनेता जो आहे तो नव्याण्णव टक्के हा अजित पवार गटाचाच बसणार आहे, मग आम्हाला एम आय एमची साथ घ्यायची वेळ आली तरी चालेल किंवा शरद पवार गटाची साथ घ्यायची वेळ आली तरी चालेल, असं त्यांनी म्हटलेलं आहे की त्यांचा विरोधी पक्षनेता बसेल.
नजीब हा अतिशय अभ्यासू नगरसेवक आहे. वीस वर्ष त्यांनी या महानगरपालिकेत काढलेली आहेत. पण मला असं वाटतं कुठेतरी त्यांनी नीट हा विचार करायला हवा की दोन गट एकत्र येऊन विरोधी पक्षनेता बसू शकतो का? मला असं वाटतं की जो सर्वात मोठा गट आहे त्याचाच विरोधी पक्षनेता बसतो. त्यामुळे माझ्या मते आमचा बसेल. ह्याच्या पुढे जर त्यांनी सांगितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात का, तर ते नक्कीच येऊ शकतात, पण या महानगरपालिकेच्या लेवलवर नाही. जर आव्हाड साहेबांचं आणि पवार साहेबांचं अजित पवार गटाच्या बाकी नेत्यांशी बोलणं झालं, कुठेतरी विलिनीकरण झालं, याची चर्चा गेले सात आठ महिने होत होती, तर नक्कीच जर पक्ष एकत्र आला तर आमचा गट एकत्र येईल आणि तर जर गट एकत्र आला तर नक्कीच नजीब हा अतिशय अभ्यासू नगरसेवक आहे, त्याला नक्कीच एक संधी दिली जाईल, पण पक्ष एकत्र आला पाहिजे.
आता सध्याची परिस्थिती काय आहे? आपल्या आपल्याकडून कोणतं नाव सजेस्ट केलं जाणार आहे का? कारण की वीस तारखेच्या आत पुढची महासभा लागणार आहे, त्यावर एक नाव द्यायचं आहे, तर विरोधी पक्षनेता कोण असेल?
आमच्याकडे चार सिनियर नगरसेवक आहेत. यासीन कुरेशी आहे, नंतर प्रकाश बर्डे आहे जो मागी माजी विरोधी पक्षनेता होता, शानू पठाण जो आमचा गटनेता आहे तोही माजी विरोधी पक्षनेता होता, आणि त्यांच्या तिघांमधला सुधीर भगत आहे, तो पण तीन वेळा निवडून आलेला. तर माझ्या मते हा निर्णय आव्हाड साहेब घेतील आणि चारपैकी कोणाचं तरी एकाचं नाव वीस तारखेच्या महासभेच्या आधी आम्ही देऊ.
एम आय एमच्या संदर्भात आपली काय भूमिका आहे? एम आय एम ज्या प्रकारे पाच नगरसेवक त्यांच्याकडे आहेत, तर जर त्यांनी पाठिंबा दिला किंवा एकत्र ते आले अजित पवार गटाबरोबर तर काही बदलू शकतं का?
एम आय एम जर अजित पवार गटाबरोबर गेला ना तरीही मला वाटत नाही की ते एक गट म्हणून त्यांचा विचार केला जाईल, कारण का त्यांची जी नोंदणी त्यांनी केलेली आहे कोकण डिव्हिजनल कमिशनरकडे, तिकडे वेगवेगळे सेपरेट गट त्यांनी नोंदणी केलेली आहे. मला असं वाटतं त्यांना जर एकच गट करायचा होता तर तो विचार त्यांनी आधी करायला पाहिजे होता, आता ते करता येणार नाही. आणि आम्हाला एम आय एमला बरोबर घेऊन विरोधी पक्षनेता बसवायची वगैरे आम्हाला गरजच नाही. आमचा सर्वात मोठा पक्ष आहे आणि ऑन our own आम्ही विरोधी पक्षनेता देतो.
शेवटचा प्रश्न विचारतो, शेवटी जो अधिकार आहे तो महापौरांकडे आहे, म्हणजे शिवसेनेचे नेते किंवा नरेश म्हस्के हे अत्यंत त्यामधले अनेक वर्षांचे नगरसेवक असल्यामुळे त्यांना त्यामधल्या अनेक गोष्टी माहिती आहेत. याच्या आधी देखील अशा अनेक घडामोडी झालेल्या आहेत, आयत्या वेळी अचानक नवीन नावं. तर काय वाटतं, महापौरांकडे ते अधिकार आहेत, महापौर महापौर प्रस्ताव ठेवणार आहे विरोधी पक्षनेत्याचा, तर यामध्ये काही दगाफटका किंवा अचानक काही नवीन अशा गोष्टी अंतर्गत राजकारण होण्याची शक्यता वाटते?
कसं आहे, आपण जे काय करतो ते संविधानाने करतो. आपले काही रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात, त्या रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये बसूनच महापौरांनी हे ठरवलं पाहिजे. पण मला वाटत नाही की आमच्या ज्या आता महापौर झाल्यात त्या असं काहीतरी निर्णय घेतील जे रूल बुकच्या विरोधात असेल, आणि हीच अपेक्षा आम्ही ठेवतो. आणि असं काही झालंच तर एक कोर्टाचा पर्याय सगळ्यांसमोर असतोच.
मग सर्व एकत्र येऊन जर विरोधी पक्षनेता द्यायचा झाला तर त्या प्रस्ताव ठेवला जाईल का राष्ट्रवादीकडे, एम I एमकडे?
एम आय एमकडे तर मला वाटत नाही की आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ. आणि मी सांगितलं तसं जर राष्ट्रवादी पक्ष एकत्र आला तरच गट एकत्र येईल, नाही तर फक्त विरोधी पक्ष नेता बसवण्याकरता आम्ही गट एकत्र करू अशातला भाग नाही.
ठीक आहे.
लग्न ठरलं thanks to Marathi matrimony.
लग्न म्हणजे मराठी मॅट्रिमनी, विश्वासाची सव्वीस वर्ष, लाखो सुखी दाम्पत्य. डाउनलोड करा मराठी मॅट्रिमनी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.